नमस्कार, तर आज आहे ना मी मस्त गावरान कोंबडीचा आहे ना चिकन रस्सा बनवणार आहे. तर अगदी चमचमीत आणि झणझणीत गाव अगदी गावरान पद्धतीतलं छान मस्त इथे ना मी चिकन रस्सा बनवणार आहे. तर रेसिपी अगदी साध्या सोप्या, म्हणजे जसं आपण पारंपरिक पद्धतीने बनवतो ना अगदी त्याचप्रमाणे छान अशी मस्त ह्या चिकनची करी बनवणार आहे मी. नक्कीच आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर पहा इथं चिकन बनवण्याकरिता एक किलोच्या प्रमाणात इथे ना मी चिकन घेतलेलं आहे. तर हे चिकन आपल्याला स्वच्छ दोन तीन पाण्याने आधी धुवून घ्यायचं आहे. आता ह्या चिकनला आहे ना मी मॅरिनेट करून घेणार. तर त्याकरिता इथं बघा एक मोठा चमचा भरीनं हिरवं वाटण घेतलेलं आहे मी. तर आता हिरव्या वाटणामध्ये मी अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर अशी याचं हे वाटण तयार केलेलं आहे. आणि भरपूर आपल्याला आहे ना ह्या मटणसाठी ना हळद घ्यायची. तर हळद लावल्याने खूप छान मस्त अशी ना ह्या चिकनच्या अळणी रस्स्याला ना खूप छान रंग येतो आणि चवही खूप छान मस्त अशी हळद जास्त हळद लावल्याने येते. तर पहा छान मी इथं सर्व काही व्यवस्थित असे ना मिक्स करून घेतलं आहे आणि चवीप्रमाणे मीठसुद्धा वापरलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला छान मस्त ह्या मटणाला व्यवस्थित असे ना मिक्स करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित असं लावून झाल्यावर सर्व काही ना आता दहा पंधरा मिनटासाठी हे मी बाजूला ठेवून देणार, म्हणजे छान असं मॅरिने मॅरिनेट होईल. तर बघा दहा पंधरा मिनटानंतर इकडे ना कुकरमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. म्हणजे तेल थोडंसं आपल्याला जास्तच वापरायचं आहे, छान असं मस्त अळणी रशाला आहे ना चव येते. तर एक मध्यम आकाराचा कांदा पहा अशा प्रकारे मी इथे ना चिरून घेतलेला आहे. जास्त आपल्याला बारीक चिरायचा नाही किंवा मग अगदीच मोठासुद्धा ठेवायचा नाही, मध्यम असा हा कांदा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. आणि हा कांदा आहे ना बघा अशा पद्धतीचा रंग यायला पाहिजे, थोडंसं आहे ना म्हणजे सोनेरी रंग आपल्या ह्या कांद्याला यायला पाहिजे. पहा आता व्यवस्थित असे कांदे तेलामध्ये परतवून झाले की लगेच आपण जे काही मॅरिनेट करून घेतलं तर चिकन तर ते आपल्याला याच्यामध्ये टाकून छान मस्त व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एखाद्या मिनिटसाठी ना मस्त ह्या तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. तर असं परतवून घेतल्याने ना तर जे पाणी असतं तर ते थोडंसं आटलं जातं आणि छान असं तेलात परतलं की मग अजून खूप छान मस्त असे ह्या चिकनला आहे ना चव येते. तर हे बघा, तर आता ह्या भाजीमध्ये मी ना पाणी टाकून घेणार आहे. तर कुठलंही आपण चिकन किंवा मटनची भाजी बनवतो तर त्याच्यामध्ये आपण गरम पाण्याचा वापर करतो. तर त्याकरिता आहे ना इथं मी कुकरवरती ना ताट ठेवून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी व्यवस्थित असं गरम होईल, म्हणजे खाली आपलं चिकन हे शिजत राहील आणि वरती हे ना ह्या ताटामध्ये पाणी गरम होतं, म्हणजे दोघंही आपले कामं सोबत होतात. तर पहा आपण पाण्याचा अजिबात वापर केला नाही आहे तरीसुद्धा ह्या चिकनला आहे ना छान असं मस्त पाणी सुटलेलं आहे. तर वर वरती ताटामध्ये ठेवलेलं पाणी ते पूर्णपणे व्यवस्थित छान मस्त गरम झालं की लगेच आपल्याला ना ते पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर साधारण मी एक ते दीड ग्लास इथे ना पाणी घेतलं होतं आणि छान गरम झालं की मग आपल्याला ह्या चिकनमध्ये टाकून घ्यायचं आहे. म्हणजे असं केल्याने चिकनसुद्धा आपलं पटकन असं शिजून होतं. तर बघा छान उकळी आली की लगेच मी इथे ना कुकरचं झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या करून घेणार आहे, कारण कोंबडी आपलं गावरान असल्यामुळे हे पटकन शिजत नाही. तर इथे ना मी छान मस्त हे बघा इथं शिट्ट्या करून घेते. तर बघा तीन ते चार शिट्ट्या झाल्यानंतर इकडं आता हा कुकर आहे ना आपल्याला थंड करायला बाजूला ठेवायचा आहे. म्हणजे छान असं मस्त आहे ना वाफेवरसुद्धा हे चिकन अगदी मऊसूत शिजून होतं. तर इकडे मी ना चिकनसाठी लागणारा जो काही मसाला आहे तर तो तयार करून घेते. तर लोखंडी तव्यावर आपल्याला छान मस्त इथं हा मसाला तयार करायचा आहे. तर त्याकरिता इथे मी दोन कांदे अशा प्रकारे ना उभे चिरून घेतलेले, छान आपल्याला स्लाईसमध्ये चिरून घ्यायचे आहेत, म्हणजे पटकन असे ना ते व्यवस्थित असे भाजले जातात. तर पटकन असे कांदे भाजून आहेत त्याकरिता इथे ना मी एक चमचाभर तेल टाकून घेतलेलं आहे. म्हणजे पटकन असे आपले हे कांदे भाजून होतात आणि लाल पण होतात. तर बघा इथं गॅस मी मोठाच ठेवलेला आहे. मोठ्या गॅसवर आपल्याला छान मस्त हे कांदे व्यवस्थित असे ना भाजून घ्यायचे. तर दोन तीन मिनटं लागतील, जास्त वेळ लागणार नाही. गॅस मोठा असेल तर जास्त वेळ लागत नाही. तर अशा पद्धतीचे पाहू शकता तुम्ही छान मस्त आपले हे कांदेसुद्धा आहे ना लाल झालेले आहेत. थोडेसे याच्यापेक्षा आपल्याला आहे ना पाहू शकतात अशा पद्धतीचे हे कांदे करून घ्यायचे आहेत. तर आता हे कांदे व्यवस्थित असे भाजून झालेले आहेत. तर इथे मी ना आता काढून घेणार आहे आणि परत तो आहे ना ह्याच तव्यामध्ये आपल्याला खोबरं आणि जे काही अजून साहित्य आहे तर ते व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. छान मस्त कांदे भाजून झाले. तर इकडे ना मी अर्धी वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे आणि सोबतच दोन मोठे चमचे भरून धने आणि एक मोठा चमचा भरे ना तीळ घेतलेली आहे. तर व्हिडिओ थोडासा स्किप झालेला आहे, तर प्रमाण व्यवस्थित असं लक्षात घ्या. आणि पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आपल्याला आलं घ्यायचं आहे, ते सुद्धा आपल्याला हे असं खोबरं आणि तीळमध्ये छान असे मस्त आहे ना परतून घ्यायचं आहे. गॅस अगदी कमी ठेवायचा आहे. हे सर्व काही जे साहित्य घातलेलं आहे तर ते पटकन असे ना भाजून होतो, त्याच्यामुळं अगदी कमी गॅसवर व्यवस्थित असे ना हे सगळं भाजून घ्यायचं आहे. तर आता हे सर्व काही व्यवस्थित असं भाजलं की लगेच आपल्याला पटकन हे काढून घ्यायचं आहे. पूर्णपणे व्यवस्थित असं थंड झालं ना लगेच आपल्याला मिक्सरला याचा छान असा मसाला तयार करून घ्यायचा आहे. अगदी बारीक आपल्याला हे वाटण असं तयार करून घ्यायचं आहे. आता वरून याच्यामध्ये ना मी मस्त हिरवीगार कोथिंबीर टाकून घेते आणि थोडंसं ह्या वाटणाला पाणी लागेल त्याकरिता पाणी इथं टाकून घेते आणि छान मस्त असे हा पहा असा मसाला आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. खूप छान असा मसाला बनवून तयार होतो.
आता इकडे आपला कुकरसुद्धा मी मस्त थंड झालेला आहे. पाहू शकतात आपलं चिकनसुद्धा मस्त असं शिजून झालेलं आहे. बघा किती छान मस्त आपला हा अळणी रस्सा आहे, तर तो सुद्धा मस्त असा दिसायलासुद्धा छान मस्त दिसतोय आणि चवीला तर खूप छान मस्त असं लागतं. मॅरिनेट फक्त अशी अशा साध्या सोप्या पद्धतीमध्ये करा. तर आता लगेच मी भाजी करायला घेते. त्याकरिता इथे ना मी चार ते पाच चमचे इथे ना तेल घेतलेलं आहे. छान मस्त तेल गरम झालं की दोन इथं मी तमालपत्र छोटे छोटे घेतले, ते सुद्धा आपल्याला मस्त तेलामध्ये व्यवस्थित असे परतले की लगेच आपल्याला जे काही घरगुती मसाले असतात ते आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर कांदा लसूण मसाला एक चमचा आणि दोन चमचे भरून इथं लाल चटणी घेतलेली आहे मी. आणि आपण जो नेहमी घरात गरम मसाला वापरतो तर तो एक चमचा मी इथं वापरलेला आहे. तर एक किलो चि चिकनचं प्रमाणचं आपल्याला हे मसाले घेतले आहेत मी. तर छान असं मस्त आपला हा जो काही वा वाटण करून घेतलेला मसाला आहे तर तो आपल्याला टाकून छान मस्त व्यवस्थित असं ना परतवून घ्यायचा आहे. आता मी ना एक मोठा चमचा भरे ना इथं चिकन मसाला घातलेला आहे. तुम्ही कुठल्याही कंपनीचा घेऊ शकता, तुम्हाला जो आवडत असेल तो मसाला तुम्ही इथं एक चमचाभर चिकन मसाला टाका, तर खूप छान मस्त अशी चव येते. तर हे सगळा काही मसाला व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये छान मस्त परतवून घ्यायचा आहे. तसंही आपण सर्व काही साहित्य व्यवस्थित असं आहे ना भाजून घेतलं आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ काही लागत नाही. अगदी कमीत कमी वेळेमध्ये आपला हा मसाला बनवून इथं तयार होता. तर पाहू शकता तुम्ही कढईच्या साईडला ना थोडंसं तेल सुटायला लागलेलं आहे, म्हणजे छान असा आपला हा मसाला व्यवस्थित असा परतवून झालेला आहे. आता जो काही आपण चिकनचा अळणी रस्सा आहे तर तो याच्यामध्ये टाकून छान असं मस्त थोडासा हा मसाला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर असं केल्याने खूप छान मस्त आपल्या ह्या भाजीला तर्री येते आणि खूप छान मस्त असं चवीला देखील लागतं. आता जे काही आपण पीस आहेत चिकनचे तर ते याच्यामध्ये टाकून मस्त असं आहे ना ह्या मसाल्यांसोबत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जो काही मसाला आहे तर ह्या पीसना व्यवस्थित असा लागून होतो आणि चवीला देखील आपले हे चिकन खूप छान मस्त असं बनवून तयार होतं. तर बघा व्यवस्थित असं सगळं चिकन टाकून झाल्यावर आपल्याला ह्या मसाल्यांसोबत मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर चिकन सुक्कं जर तुम्ही बनवत असाल तर एवढंच तुम्हाला पाणी लागेल, असंही तुम्ही हे चिकन सुक्कं बनवू शकतात. मग तुम्हाला जर भाकरीसोबत ही भाजी चुरून खायची असेल तर मग तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकू शकतात आणि मस्त अशी रस्सा भाजी चिकनची नक्कीच बनवू शकतात. तर पहा अशा पद्धतीचे छान मस्त असे आपले हे चिकन चिकन व्यवस्थित असे मिक्स करून झालेले आहेत. आता तुम्हाला याच्यामध्ये किती पाणी हवं आहे या भा रस्सा तुम्हाला तर तेवढं तुम्ही पाण्याचा वापर करू शकतात.
फक्त ह्या भाजीमध्ये पाणी वापरत असाल तर ते पाणी आपल्याला गरम करून मगच आपल्याला भाजीमध्ये टाकायचं आहे. तर गरम पाण्यामुळे काय होतं की भाजीला खूप छान अशी चव येते आणि जर तुम्ही थंड पाणी वापरलं तर मग भाजीची चव जाते. त्याच्यामुळं पाणी हे गरम करूनच वापरायचं आहे. तर पहा इथं जे काय आपण अळणी पाणी होतं ते सुद्धा टाकून छान मस्त अशी ही भाजी व्यवस्थित अशी ना मिक्स करून घेतलेली आहे. आणि छान उकळी आली की गॅस कमी करायचा, म्हणजे खूप छान मस्त अशी ह्या भाजीला आहे ना तरी येते. तर पाहू शकतात इथं मी ना मस्त अशी ही भाजी उकडून घेतलेली आहे आणि चवीप्रमाणे आपल्याला मीठसुद्धा टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथं मी कुठल्याही प्रकारचं केसरचं पीठ किंवा असं काही वापरलेलं नाही. आणि पहा मस्त अशी घट्टसर आपली इथं भाजी झालेली आहे. तर तीन ते चार मिनटं अगदी कमी गॅसवर मस्त मी इथं ही भाजी शिजवून घेतलेली आहे. तसंही आपली भाजी शिजलेलीच आहे, पण सगळ्या मसाल्यांसोबत मस्त अशी शिजली ना तर मग ह्या जे चिकन आहे आपल्या त्याला खूप छान मस्त अशी चव येते. तर बघा इथं छान चमचमीत आणि झणझणीत असं चिकन इथं तयार झालेलं आहे. तर हे हे चिकन तुम्ही ना मस्त भाकरीसोबत किंवा भाताबरोबर खाऊ शकतात. तर पहा आता वरून मी इथं बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेते, म्हणजे आपली इथं ही चिकनची भाजी बनवून अशी तयार झालेली आहे अगदी गरमागरम. तर नक्कीच या साध्या सोप्या पद्धतीमध्ये करून पहा, तुम्हाला सुद्धा आवडेल. तर हे गावरान कोंबडीचं चिकन अगदी पारंपरिक म्हणजे आपण जसं बनवतो तर त्या पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीमध्ये बनवून इथं मी दाखवलेलं आहे. आणि अगदी मोजक्याच किंवा आपल्या घर घरगुती जे साहित्य असतं त्या साहित्यामध्ये मी इथं बनवून दाखवलेलं आहे. तर नक्कीच करून पहा, तुम्हालासुद्धा आवडेल आणि चवीला तर एक नंबर ही भाजी बनवून तयार होते चिकनची. तर नक्कीच करा, खूप छान मस्त असा आपला हा झणझणीत असा चिकनचा रस्सा भाजी बनवून तयार होते. तर कशी वाटली माझी ही रेसिपी कमेंट करून नक्कीच कळवा. जर का तुम्हाला आवडले असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मग भेटूयात अशाच नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तर माझी पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.